असुख वेर, असुख आता जिल्हा परिषद नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आज निवडणूक त्या संदर्भात आज मीटिंग बोलवलेली होती ही कार्यकर्त्याची मतं जाणून घेण्यासाठी आणि परवा मुंबईला मिटिंग झाली त्यावेळेला आदरणीय पवारसाहेबांनी खासदार साहेबांवर दर्शील मैती पाटलांवर जिल्ह्याचे म्हणजे पूर्वी ते त्यांच्या मतदारसंघात बघत होते परंतु पूर्ण मतदारसंघामध्ये येऊन पण सोलापूर शहरात पुन्हा त्यांना लक्ष घालण्यासाठी त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आता मीटिंगा चालू केलेली के आहेत आज मोहळशी झाली अक्कलकोट असेल मंगळवड असेल या सर्व ठिकाणी आम्ही मिटिंग घेऊन कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेणार आहे आज या ठिकाणी बैठक पार पाहिली नेमकं काय ठरलं स्वबळावरती आपण लढणार की कसं स्वबळावरची तयारी करायची परंतु आघाडीच्या लोकांना म्हणजे आघाडी जे आहे काँग्रेस असतील किंवा उबाट असेल शिवसेना किंवा मनसे असेल या सगळ्यांबरोबर विचारविनिमय करून या ठिकाणी आपण निर्णय घेणार आहोत खरं धुळे तालुक्याचे विद्यमान विद्यमान आमदार हे आपल्या पक्षाचे आहेत परंतु आपल्या पक्षाच्या बैठकीला ते आज अनुपस्थित होते त्यांना आम्ही कळवलं होतं आता आम्ही माहिती घेऊ का आली नाही काय नाही त्यांना विचारण करू आम्ही तालुक्यातील अनेक पदाधिकारी असं असं देखील बोललं जातं आहे की आपल्या शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या त्यांच्यावरती पक्ष कारवाई करावी कारण ते इतर पक्षाच्या स्टेजवरती जातात आणि इतर पक्षाच्या कार्यक्रमात देखील हजेरी लावत असतात तसं जर कार्यकर्त्याचं मत असेल तर आम्ही वरिष्ठांच्या कानावर घालू पवार साहेबांच्या अध्यक्षाच्या कानावर घालू आम्ही त्या निवडणुकीच्या प्रचारात तर आमदार साहेब का राष्ट्रवादी पक्ष कार्यकर्त्या बळावर चालतो मग अध्यक्ष मी आलो काय आलो काय नाही आलो काय कोण आलं काय नाही आलं काय कार्यकर्ते चालूच राहणार आहे गाडी चालूच राहणार आहे लढत राहणारच आहे आम्ही अध्यक्ष आहेत आता नवीन पदाधिकारी नेमले नेमले जातील तर पदाधिकारी जोरावर करू आम्ही असं भाषणातून बरेच नावाला शिवसैनी शिवसेनेचा आता शिवसैनिक का आता काय निवडून तर राष्ट्रवादीवर आले आहेत त्यामुळं त्याने आता ठरवायचं आहे काय करायचं त्यांचं वैयक्तिक मत आहे त्यांनी बघू ते काय आता निवडणुकात आपल्याला समजलंच काय असेल त्यांच्या अनेक बॅनरवरती देखील शरद पवारांचं फोटो नसतं तर त्यांना विशारण झालं त्या मी कसं सांगणार आहोत आता तिथे वरिष्ठाचा निर्णय आता ते त्या कमिटीने कोर कमिटीने निर्णय घेतलेला आहे त्याच्याबद्दल आपण वरिष्ठांवर आपण हे करणं बरोबर नाही मी कळवीन ना मी पक्षाला कळवीन पण ना नाही एवढ्या सगळ्या लोकांनी मत देऊन निवडून दिलं पवार साहेबांच्या विश्वासावर आमदारांच्या लक्षात यायला पाहिजे आपण कुठल्या चिन्हावर आलो काय केलं पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांनी आपल्या पक्षात राजीनामा घेत वेगळ्या पक्षात जाण्याची तयारी दाखवली अजून काय राजीनामा कुठल्या अजून तर दिसत नाही आजच आपल्या लक्षवाध न्यूज नेटवर्क या चॅनलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा